मृत्यू मानवी भीती आणि अस्वीकृती. मृत्यू हे केवळ जैविक अस्तित्व संपुष्टात येणे नाही, तर मानवी चेतना, संस्कृती आणि तत्वज्ञान यांना आव्हान देणारी एक अंतिम घटना आहे. मानवी इतिहासात प्रत्येक व्यक्तीने या सत्याचा सामना करण्याची एक प्रक्रिया विकसित केली आहे. मृत्यूचे वास्तववादी स्वरूप, अटल सत्य. मृत्यू हे जीवनाचे अंतिम आणि अपरिवर्तनीय सत्य आहे. प्रत्येक जन्मलेल्या सजीवाचा अंत निश्चित आहे. हा निसर्गाचा नियम कोणत्याही इच्छाशक्तीने, प्रार्थनांनी किंवा तंत्रज्ञानाने बदलता येत नाही. जैविक प्रक्रिया. वैद्यकीय दृष्ट्या मृत्यू म्हणजे शरीराच्या महत्त्वाच्या जैविक क्रिया, श्वसन, रक्ताभिसरण आणि मेंदूचे कार्य कायमस्वरूपी थांबणे होय. क्षणिक आणि शाश्वत मृत्यू एका क्षणात येतो, पण त्याचे परिणाम मात्र चिरकाळ टिकतात, एकतर मृताच्या अस्तित्वाचा शेवट म्हणून किंवा त्यांच्या प्रियजनांच्या आठवणीत. मृत्यूची भीती आणि मानसिकता. मानवी मनात मृत्यूविषयी जी भीती आणि चिंता आहे, त्याचे मूळ कारण हे अज्ञान आणि असुरक्षिततेची भावना आहे. अज्ञाताची भीती, काय होईल याबद्दलची अनिश्चितता. मृत्यूनंतर काय होते याबद्दल निश्चित माहितीचा अभाव असल्यामुळे मनात भीती आणि चिंता निर्माण होते. ही भीती मानवाच्या मूलभूत जगण्याच्या इच्छेशी जोडलेली आहे. मृत्यू ही एक अटळ प्रक्रिया आहे, परंतु ती कशी असेल आणि त्यानंतरचे अस्तित्व कसे असेल किंवा नसेल याचे ज्ञान नसल्यामुळे मन गोंधळलेले राहते. कर्मानुसार फळाची भीती. नैतिक भीती. भारतीय धर्म आणि संस्कृतीत कर्मफळ आणि पुनर्जन्म या संकल्पनांना मोठे स्थान आहे. यामुळे व्यक्तीच्या मनात एक प्रकारची नैतिक भीती निर्माण होते. मानसिक परिणाम. व्यक्ती आपल्या संपूर्ण आयुष्यातील चांगल्या वाईट कृत्यांचा हिशोब मनात करू लागते. यामुळे आत्मपरीक्षण होते, पण त्याच वेळी पश्चाताप आणि शिक्षा मिळण्याची भीती मानसिक स्वास्थ्य बिघडवते. उपाय म्हणून धार्मिक विधी. याच भीतीवर मात करण्यासाठी किंवा मनशांती मिळवण्यासाठी अनेक रीतिरिवाज आणि धार्मिक कृती केल्या जातात. शारीरिक वेदनांची भयानक भीती. असह्य कल्पना. मृत्यूच्या प्रक्रियेतील शारीरिक त्रास, विशेषतः देह जळताना होणाऱ्या वेदनांची कल्पना व्यक्तीला आतून भयभीत करते. मानसिक आधार. ही भीती शारीरिक अस्तित्वाशी निगडीत आहे. माणूस स्वतःला केवळ शरीर मानतो, त्यामुळे शरीराचा नाश किंवा त्रास सहन करण्याची कल्पना असह्य वाटते. वास्तव. आधुनिक वैद्यकशास्त्रामुळे मृत्यूची प्रक्रिया आता बऱ्याच अंशी वेदनाशामक आणि शांत केली जाऊ शकते, परंतु पारंपरिक कल्पना मनात घर करून राहतात. स्वर्ग नरकाची आणि संभावित त्रासाची भीती. नियंत्रण. स्वर्ग आणि नर्क या धार्मिक संकल्पना माणसाच्या मनात नियंत्रण ठेवण्याचे काम करतात. नरकातील अतिशय भयानक शिक्षांची कल्पना मृत्यू समीप व्यक्तीला मानसिकदृष्ट्या खचवून टाकते. मानसिक परिणाम. ही भीती व्यक्तीला ग्लानी आणि पराभूतपणाची भावना देते. माझा शेवट भयानक होणार या विचाराने ती व्यक्ती अंतिम क्षणी सुद्धा शांत राहू शकत नाही. आसक्ती आणि वियोगाची खंत.
आयुष्य संपुष्टात आल्याची खंत आणि प्रियजनांपासून कायमचे दूर होण्याची भीती हे सर्वात भावनात्मक आणि नैसर्गिक पैलू आहेत. आयुष्याची खंत, अपूर्ण राहिलेल्या इच्छा, जबाबदाऱ्या किंवा आणखी जगायला मिळाले असते तर ही भावना खंत निर्माण करते. वियोगाची भीती, मानवी संबंधांमुळे निर्माण झालेली आसक्ती ही मृत्यूची भीती वाढवते. स्वतःच्या मृत्यूमुळे प्रियजनांवर होणारा दुःखद परिणाम व्यक्तीला अधिक त्रास देतो. ही भीती केवळ स्वतःच्या मरणाची नसून प्रियजनांच्या भावनात्मक हानीची असते. सांस्कृतिक आणि धार्मिक दृष्टिकोन. प्रत्येक संस्कृतीने मृत्यूला सामोरे जाण्यासाठी विविध मार्ग आणि स्पष्टीकरणे तयार केली आहेत. पुनर्जन्माची संकल्पना. हिंदू, बौद्ध आणि जैन धर्मात आत्मा अमर असतो आणि फक्त शरीर बदलते, पुनर्जन्म घेतो. ही धारणा मृत्यूची भीती कमी करते. स्वर्ग आणि नरक. मृत्यू हे अंतिम न्याय आणि अंतिम निवासस्थानाचे स्वर्ग, नरक प्रवेशद्वार मानले जाते. या संकल्पना चांगल्या कर्मांसाठी प्रेरणा देतात. रीतिरिवाज आणि विधी, अंत्यसंस्कार, श्राद्ध विधी आणि प्रार्थना यांमुळे शोकाकुल लोकांना दुःख व्यक्त करण्यासाठी आणि मृत्यूच्या सत्याचा सामूहिक स्वीकार करण्यासाठी एक सामाजिक चौकट मिळते. मृत्यूचा स्वीकार, एक आध्यात्मिक दृष्टिकोन. मृत्यूला शांतपणे स्वीकारणेच अंतिम समाधान देते. सत्य आणि सौंदर्य. जीवनात जन्म जेवढा सुंदर आहे तेवढाच मृत्यूही एक नैसर्गिक निष्कर्ष आहे. त्याला स्वीकारल्याने जीवनातील प्रत्येक क्षणाचे मूल्य वाढते. मुक्तीचा मार्ग. मृत्यूला विरोध करण्याऐवजी त्याचा स्वीकार केल्यास आंतरिक शांतता आणि भीतीपासून मुक्ती मिळते. जागृत जीवन. जेव्हा व्यक्ती मृत्यूचे सत्य स्वीकारतो तेव्हा तो प्रत्येक क्षण अधिक जागरूकतेने आणि पूर्णत्वाने जगतो, कारण त्याला वेळेची किंमत कळते. अंतिम तयारी. मृत्यूची भीती बाळगण्याऐवजी आपल्या कर्माने मृत्यूसाठी तयार राहणे हेच खरे शहाणपण आहे. रामदास पुंडलिक सोनवणे, अहमदाबाद.
घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावून नशिबाला कारण तुझ डाई डाई या संसारा पायी, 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 या संसारा पायी. तू म्हणशील घर दार हे इथेच राहील सार. तू म्हणशील घर दार हे इथेच राहील सार. मेल्यावरती आपले घर गावाच्या बाहेर. मेल्यावरती आपले घर गावाच्या बाहेर. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावून नशिबाला कारण तुझ डाई डाई.
तू म्हणशील बायका पोर हे तुझ्या मागचे चोर. मेल्यावरती खापर फोडतील तुझ्याच माथ्यावर. तू म्हणशील बायका पोर हे तुझ्या मागचे चोर. मेल्यावरती खापर फोडतील तुझ्याच माथ्यावर. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावून नशिबाला कारण तुझं नाही नाही. तू म्हणशील पैसा अडका, हा इथेच राहील सडका. तू म्हणशील पैसा अडका, हा इथेच राहील सडका. मेल्यावरती आपल्या बरोबर मातीचा एक मडका. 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 घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावून नशिबाला कारण तुझं नाही नाही. म्हणे तुकड्या घोडे हत्ती याची क्षणात होईल माती. म्हणे तुकड्या घोडे हत्ती क्षणात होईल माती. रावण मेला लंका जळाली अशीच आपुली गती. रावण मेला लंका जळाली अशीच आपली गती. रावण मेला लंका जळाली अशीच होईल गती. रावण मेला लंका जळाली अशीच होईल गती. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावून नशिबाला कारण तुझं नाही नाही. या संसारापायी, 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 या संसारापायी.